या ठिकाणी बऱ्याचशा आमच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता येता येताच या सभेला येता येताच मला किती फोन आले, ताई आज आमच्या खात्यात साडेचार हजार जमा झाले. आणि त्यांना मी सांगितलं की आता अजून आठ दिवसांनी आचारसंहिता लागायच्या आधी परत तुमच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन महिन्याचे हप्ते पुन्हा येतील. ही योजना अशी आहे, त्याच्यावर कितीतरी टीका झाली. आमचे सावत्र भाऊ विरोधक यांनी फार या योजनेचा इतका गैरवापर आणि गैरशब्द वापरून त्यांनी या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातल्या भगिनींना इतकं नाराज केलंय. आमच्या सुप्रिया ताई तर म्हणतात की काय हो, ही महिलांना महिलांनो तुम्हाला लाच दिली आहे. अहो सुप्रिया ताई, मला तुम्हाला विचारायचं आहे, गेली कित्येक वर्ष तुमचं सरकार होतं, त्यावेळी तुमच्या मनात कधी आलं नाही काय हो आपल्या बहिणींना भाऊबीज द्यायची? जर आमच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या बहिणींचा सन्मान केला तर तुम्हाला का पोटात पोटात पोटशूळ उठलाय? म्हणून मी तुम्हाला सांगते सगळ्या भगिनींना, आज मी या ठिकाणी दोडामार्ग पासून सावंतवाडी, मालवण, राजापूर, रत्नागिरी, दापोली असा प्रवास करून करून या ठिकाणी आले आहे. फक्त मीच नाही, आमचे अठरा ग्रुप हे संपूर्ण आज महाराष्ट्रात सगळ्या लाडक्या बहिणींना आणि आपल्या बांधवांना त्या ठिकाणी भेटायला गेलेले आहेत, त्यांना सांगायला गेलेले आहेत की या योजनेचे हे लोक कसे विपर्यास करतायत. ते एवढं करून थांबले नाही तर कोर्टात गेले, ही योजना बंद कशी पडेल, कारण यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. यांनी अडीच वर्षात काहीच काम केलं नाही, त्यामुळे यांना आता वाटणारच की आता पुन्हाही या महाराष्ट्रावर एकनाथ शिंदे साहेबाच मुख्यमंत्री येतील, याबद्दल सर्व महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. आणि ह्या लाडक्या बहिणी स्वतः तर मतदान करतीलच, परंतु त्यांच्या घरातील सगळ्या म-, पुरुष मतदारांना, मुलांना, सर्वांना मतदान करायला लाव-, लावतील याची मला पूर्ण खात्री आहे. आज या ठिकाणी अनेक योजना महिलांसाठी राबवलेल्या आहेत. महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के आरक्षण हे जेव्हा जाहीर केलं तेव्हा सगळ्यांनी थट्टा केली की काय म्हणे, एक तर एस टी तोट्यात चालली आहे.
अलिबाग किंवा रायगडमध्ये चित्र जे उभं राहिले की उभ्या आयुष्यभर आम्ही ज्यांच्या विरोधात लढलो तेच संपले, त्यांच्या घरामध्ये दुफळी झाली आहे, एकामेका विरुद्ध युद्ध सुरू झाले आणि म्हणून आपल्यासाठी ते सुगम आहे, निश्चित आहे. आणि म्हणून जे पेरलं ते उगवतं हे आपल्या मराठी भाषेमधली म्हण आहे, ते त्यांच्या बाबतीमध्ये नक्की सिद्ध झालं असं मी नक्की सांगितलं. कारण मला देखील त्यांनी एकेकाळी फसवलं, मग काही जोडीला येऊन त्यांनी देखील फसवलं, पण लोकांनी मला स्वीकारलं आणि खऱ्या अर्थाने तुमची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली. आणि म्हणून रायगड जिल्ह्याचं राजकीय चित्र अतिशय सुंदररित्या पुढे जात असताना सगळ्याच्या सगळ्या सीट या महायुतीच्या येतील असा मला आशावाद निश्चित आहे आणि चांगल्या मताधिक्याने येतील. राजांनी मला सांगितलं किंवा प्रकाशाने सांगितलं की पन्नास हजारहून जास्त मताधिक्य मला मिळेल. मला मला वाटते महाराष्ट्राच्या टॉप फाईव्ह मधला माझा निकाल असेल, कारण माझा संवाद पक्षापलीकडे जाऊन आहे. मी आजारी असलो तरी लोकांशी संवाद करतो, लोकांची कामं करतो, लोकांचं ऐकतो. आणि म्हणून आजच्या दिवशी आज खरं गांधी जयंती आहे, लाल बहादूर शास्त्री जयंती आहे, आज खरंच शुभदिन आहे. आणि मग आजच्या दिवसाचा कार्यक्रम हा खऱ्या अर्थाने या विभागाला एक वेगळी दिशा देणारा निश्चित आहे, विकासाला चालना देणारा निश्चित आहे. आणि म्हणून त्याचा
सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा आभार मानेन, कारण मी गेली अनेक वर्ष जवळजवळ दळवी साहेबांनी सांगितलं की दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस खरं तर मी दळवी साहेबांना खूप त्रास दिला. मी अनेक वेळा त्यांच्या घरी गेलो, अनेक वेळा त्यांच्याबरोबर मंत्रालयात गेलो. सन्माननीय या ठिकाणी मीनाताई कांबळे यासुद्धा साक्षीदार आहेत, त्यासुद्धा अनेक वेळा मंत्रालयामध्ये मला भेटल्या. अनेक फेऱ्या मारून शेठनी फक्त एवढंच सांगितलेलं की काम तुमचा होईल, कारण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते फक्त आणि फक्त विकासाकडे लक्ष देतात. आणि त्यामुळं मी खरोखर मनापासून दळवी साहेब असतील, मीनाताई कांबळी असतील आणि या ठिकाणी सर्व आमच्या शिवसेनेचे नेते असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार मानेन. कारण हा जो वळसा आहे आणि आम्ही ताई दोन तालुक्यातून आम्ही आम्हाला आमच्या तालुक्याला जायला दोन तालुके बदलायला लागायचे, इकडून रोहा तालुक्यातून नागोठणे मार्गे आणि अलिबाग तालुक्यातून कोयनाड मार्गे. तर आम्हाला दोन तालुके पलटून आम्हाला जो प्रवास करावा लागला आमच्या तालुक्याला स्वतःच्या, आज दळवी साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या तालुक्याला जोडले जाऊ याचा आमच्या मलाच नाही तर आमच्या परिसरातील जनतेला खूप अभिमान आहे आणि आनंद आहे.
आज आजचा हा अतिशय सुंदररित्या कार्यक्रम उद्धवजींच्या संकल्पनेतून या ठिकाणी साकार झाला, मला सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि विशेषतः बावीस किलोमीटरचा वळसा हा या ठिकाणी दीड किलोमीटरच्या अंतरामध्ये समाप्त होतो, तर सगळ्यात जास्त आनंद आहे. कारण या या ठिकाणी राहणारे माझे आगरी बांधव आहेत, माझे कोळी बांधव आहेत, बौद्ध आहेत, मुस्लिम आहेत, यांना व्यापार किंवा शैक्षणिकदृष्ट्या याला खूप मोठी याची गरज होती. आणि त्याची याची खऱ्या अर्थाने आज आपण सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून, बांधकाम मंत्री यांच्या माध्यमातून पस्तीस कोटी रुपये निधी आपण या कामाला देऊन त्याची मान्यता मिळवून त्याने काम आदरणीय जाधव पाटील दिलेलं आहे. आणि काही म्हणजे पावसाळ्या अगोदरतीच जसे लोकांची अपेक्षा आहे त्याप्रमाणे हा पूल पूर्ण जाईल आणि खरं तर लोकांचा मूलभूत प्रश्न किंवा महत्त्वाचा प्रश्न सुटेल अशी माझी अपेक्षा आहे.
उद्धवजी.